नमस्कार, आज आपल्यासोबत लाईव्ह वाशिम का राज न्यूज चॅनलवरती वाशिम नगर परिषद अध्यक्षपदासाठी युवा तडफदार असलेले वंचित बहुजन आघाडीचे वैभव नितीन भाऊ उलेमाले हे आज आपल्यासोबत आलेले आहेत व त्यांच्यासोबत आज थेट मुलाखत घेत आहोत. वैभव भाऊ, आपला परिचय.
वैभव नितीन उलेमाले. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे माझ्यावर एक विश्वास दाखवून मला जी उमेदवारी दिली आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाची, मी नक्कीच यांच्या विश्वासावर खरा उतरेल आणि एक तरुण तडफदार नेतृत्व म्हणून मी उभा राहील आणि निवडून येईल नक्कीच.
वाशिम शहराच्या विकासाबद्दल तुमच्या विजन काय?
एक खूप मोठं विजन असं माइंडसेट करून ठेवलेलं आम्ही की आम्हाला विकास करायचा, पूर्ण वाशिम नगरीचा कायापालट करायचा आहे आणि असे खूप काही मुद्दे आहेत की त्याच्यावर आम्हाला काम करावं लागेल. जसं की पाण्याचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे सांडपाण्याचा. आमच्या एरिया असो का कोणता दुसरा एरिया असो, सगळीकडे आज जेव्हा पाऊस पडते त्या टाईमला एवढं चिखल असते की कमरेपर्यंत पाणी भरते. इथे रस्ते आहेत पण त्या रस्त्याला नाल्याच नाही आहेत. खूप ठिकाणी आज मी खूप ठिकाणी फिरलो तर नाल्याच नाही आहेत कुठं तरी. सांडपाणी जाईल कुठून? नाली नसल्यामुळे ते सगळं लोकांच्या घरात घुसून राहिलं. आज प्यायसाठी पाणी 4-4 8-8 दिवस प्यायसाठी पाणी येत नाही. लोक म्हणतात आम्ही निवडून आलो की आम्ही भिंत वाढू धरणाची, हे करू पाणी, आणि जे 8 दिवसात जे पाणी येते नळाला ते शुद्धसुद्धा नाही आहे.
वाशिम शहराचं आज तुम्ही युवा तडफदार असल्यामुळे तुम्हाला सर्व जाणीव आहे. या वाशिम शहराच्या एक सौंदर्यीकरणाचा विषय असो या टेम्पल ग्राउंडचं, टेम्पल ग्राउंड असो का कुठलं, याच्यावर तुमचा काय प्लॅन आहे पुढं चालू?
पहिले तर आपल्या वाशिममध्ये एक इथे गार्डन बनलेलं आहे, पण आज त्या गार्डनची अवस्था जेव्हापासून बनलं आजपर्यंत त्याचं उद्घाटनसुद्धा झालेलं नाही आहे वाटते. आणि त्याची अवस्था एक चांग एवढा मोठा प्रोजेक्ट आहे, एवढं वाशिमच्या दृष्टिकोनाने एवढा चांगला प्रोजेक्ट जे होता तिथं आज जंगलासारखं वातावरण आहे. हे गार्डन नक्कीच आपण चालू करू. अजून या गार्डन ठिकठिकाणी लोकांना तिथे बसता आलं पाहिजे. एक शहराला नवीन दिशा दाखवायचं काम आपण करू.
मेन म्हणजे एक आम्ही अशी योजना आहे आमच्याजवळ की गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आम्हाला सरकारी विद्या म्हणजे आपलं सरकारी लायब्ररी ज्याला म्हणता येईल, लायब्ररी चालू करायची आहे. आज जे लायब्ररी आहेत आपल्या इकडे, यांची फीज एवढी आहे की एक सामान्य घरातला मुलगा मुलगी हे ते अफोर्ड करू शकणार नाहीत, एवढी त्यांची फी झालेली आहे. <clears throat> एक आमच्या माध्यमातून आम्ही नक्कीच शासनाचा तिथं अभ्यासिका करू. त्याच्या बाद जे ठिकठिकाणी जे हे आहेत आपले नगर परिषदचे जे संडास बाथरूम आहेत, शौचालय जे आहेत, शौचालय बाहेरून तुम्हाला दिसत आहेत, एकदा फक्त तुम्ही अंदर जाऊन कधी बघितले का? हे माझ्या सगळ्यांच लोकप्रतिनिधींना एक माझ्याकडून प्रश्न आहे की तुम्ही कधी बघितले का? एकदा फक्त जाऊन बघा, तिथं जायची इच्छासुद्धा येत नाही. एवढं पाणी वरी भरून असते, एवढं बेकार आहे ते. नक्कीच त्याच्यावर आपण काम करायला पाहिजे. लोकांच्या समस्या ज्या खूप मोठ्या नाही आहेत, पण ते आपल्याला सोडवता आल्या पाहिजे. लोकांच्या समस्या लाईट, पाणी, रस्ता आणि नाली, आणि कुठली जर अडचण आली त्यांना दवाखान्याची तर ती वाशिममध्ये सरकारी हॉस्पिटलला जर गेलो आपण तर ते छोट्या मोठ्या कारणासाठी पण म्हणतात अकोला रेफर करा, औरंगाबाद रेफर करा. हे असं नाही झालं पाहिजे. ज्या टाईमला आम्ही तिथं उभे असू की जर शासनाचे लोक किंवा नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, जर हे वारंवार जर तिथे गेले आणि एक लक्ष ठेवलं की नाही बा हे व्यवस्थित असायला पाहिजे, तर सगळं जोराने प्रशासन काम करायला भेटते. जर एक काम करणारा माणूस भेटला आपल्याला तर नक्कीच सगळी ताकद काम करण्यामागे लागते. शासनाच्या जवळ खूप काही उपक्रम आहेत, खूप काही योजना आहेत, या 80% लोकांना लाभ भेटत नाही. हे कसा आपल्या माध्यमातून त्यांना लाभ भेटेल याच्यावर आम्ही नक्कीच विचार करू आणि नक्कीच कसा 100% लोकांना लाभ भेटेल योजनेचा सगळ्या, हे आम्ही लोकांसाठी करू.
जे तुमचं मत असं आहे की वाशिम शहरामध्ये हे जे शासकीय योजना जे आहेत, हे योजना फक्त दिखावा आहे. आणि आज तुम्ही ज्यावेळेस प्रचारामध्ये आज तुम्ही समजा चालू झालेले आहे, तेव्हा प्रचारातून तुम्हाला चित्र काय दिसत आहे तुमच्याबद्दल?
हे एक आज असं झालेलं आहे की लोकांचं म्हणणं आहे की इलेक्शन लागले की लोकप्रतिनिधी आम्हाला आम्ही दिसतो लोकांना, नाही तर इलेक्शन नसल्यावर आम्ही कुठे दिसत नाही, आमची गरज भासत नाही. जेव्हा मत पाहिजे असतं आमचं तेव्हाच लोकं आम्हाला आमचा विचार करतात. एकदा निवडून आल्यावर लोकं आमच्याकडे येत पण नाहीत, पाहत पण नाहीत, आमची एक पण समस्या सोडत पण नाहीत. माझं असं आहे की मी एक सध्या माझं वय फक्त 22 आहे. मी गेले कित्येक वर्ष समाजकारणात आहे. मला एक कसं काम करायचं ते नक्कीच माहीत आहे. माझी आजी 2014 2017मध्ये नगराध्यक्ष होत्या.
नगराध्यक्ष असताना वाशिममध्ये सगळ्यात जास्त विकासाचे कामं आम्ही त्या पिरियडमध्ये केले. आजीसोबत मी नेहमीच हर एक ठिकाणी गेलो, लोकांसोबत, लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या समजून घेतल्या आणि त्या कशा सोडवता येईल त्याच्यावर पण अभ्यास केलेला आहे. आणि तेच सगळं असं डोक्यात घेऊन आम्ही पुढं चाललेलो. एक विजन आहे आमच्याजवळ की आम्हाला लोकांसोबत राजकारण नाही करायचं, आम्हाला समाजसेवा करायची, समाजकारण करायचं आणि नक्कीच आम्ही हे करणार.
समाजसेवेचा तुमच्या अनुभव, तुमचा वारसा खूप दांडगा आहे. आज रोजी वाशिम नगर परिषदेला जर नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही जर निवडून आले तर वाशिम शहराला नक्कीच कमी वयाचा वाशिम शहराचा इतिहासात नोंद तुमची होणार असं चित्र स्पष्ट दिसत आहे. आज तुम्ही वाशिमकर जनतेला काय आवाहन करणार?
मी वाशिमकर जनतेला एवढंच आवाहन करतो की मी तुमच्या हक्कासाठी लढणार आहे आणि मला भाऊ, साहेब, दादा म्हणायचं काम नाही. तुम्ही कधी पण माझा कान पकडू शकता. मी लोकांच्या घरी तुम्हाला जावं लागेल की भाऊ आमचं हे काम आहे, मी तुमच्या घरी वारंवार येत राहील की तुमचं समस्या काय आहे आणि वर्षभरात मी लोकांच्या 90 ते 100% समस्या ह्या दूर करेल. कारण की मला काम करायची खूप इच्छा आहे आणि मी घरात बसणार नाही, मी वारंवार लोकांतच राहील. आणि माझं सगळ्यांना एकच आव्हान आहे की आपण मला जे साथ देत आहात ते भरपूर द्या आणि मला 100% निवडून आणा. मी तुमचा जे मला तुम्ही मत देसाल ते मत तुमचं खाली जाणार नाही, तुमचं सगळ्या समस्या सोडवील आणि आपल्या वाशिम नगरीचा विकास करेल. धन्यवाद.
वाशिम जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.